नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
इमाम हुसेन यांचे बलिदान केवळ एका देशाचा वारसा नाही तर संपूर्ण मानवतेसाठी बंधुत्वाचा संदेश आहे. आज दिनांक २ फेब्रुवारी २०२५ उर्दू दिनांक ३ शाबान १४४६ हिजरी रविवारी अहमदनगर शहरात तख्ती दरवाजा आशा चौक येथे हजरत इमाम हुसेन व हजरत अब्बास आलमदार ,इमाम जैनुल आबेदीन यांची जयंती (विलादत) मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. इस्लामचे महान शहीद हजरत इमाम हुसेन यांचा जन्म ३ शाबान रोजी मदिना येथे झाला होता. कार्यक्रमाची सुरुवात तिलावत ए कुराणने झाली. यावेळी तख्ती दरवाजा यंग पार्टीचे अध्यक्ष कासीम शेख, मौला हुसैन फाउंडेशन अहमदनगरचे संस्थापक अध्यक्ष मोहम्मद हुसेन शेख, शाह फैजल (शानुभाई), इब्राहिम शेख, हाफिज शेख, इस्माईल शेख, मतीन शेख, तनवीर शेख, इमरान खान, साजिद सय्यद, साबीर शेख, जावेद शेख गब्बर, फुरकान शेख, मोसिन शेख व तख्ती दरवाजा यंग पार्टीचे सर्व सदस्य व सर्व आशिकाने हुसैनी उपस्थित. या कार्यक्रमात शरबत व पाणी वाटप करण्यात आले. या कार्यक्रमात मोठ्या संख्येने भाविक सहभागी झाले होते.
I just wish he knew.